पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आला आहात. काय कारण आहे पाठिंबा द्यायचं, असं तुम्हाला महिलांना का वाटलं?
दत्ताभाऊ एक आदर्श सरपंच होऊन गेलेत आणि ते आता आपले एक सच्चे कार्यकर्ते येते आणि त्यांनी आपल्या मंचर शहरासाठी खूप काही केलेलं आहे. तर हा नगरपंचायतीचा हा भोंगळ कारभार आहे ना, हा उघड करण्यासाठी त्यांनी हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये ही नगरपंचायतीचे ही लोकं जर आपल्याकडे घरी जर पाणीपट्टी नळपट्टी घ्यायला आली तर ही लोकं आपल्याला आरेरावीची भाषा करतात. आपल्याच घरी येऊन आपल्यावरच आरेरावीची भाषा करतात.
कर्मचारी पाणीपट्टी वसूल करायला, घरपट्टी वसूल.
हो, कर्मचारी पाणीपट्टी वसूल करायला आल्याच्या नंतर आपल्याकडनं आरेरावीची भाषा करून आपल्याकडनंच पैसे वसूल करतात आणि तेच पैसे आज इकडे यांचं हे नगरपंचायतीचे हे असे कारभार चालू आहेत. आणि एक सच्चा माणूस आहे हा, तो माणूस उपोषणाला बसला आहे आणि आमच्या सगळ्या महिलांचा त्यांना पाठिंबा आहे की त्यांचं हे उपोषण साहेबांनी लक्ष द्यावं त्याच्याकडे आणि नसेल तर आम्ही अजून 2 दिवसांनी अजून 500 महिला एकत्र करून त्यांना उपोषणाला साथ देणार आहोत. आणि
आज जे हे काय ते उपोषण चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही आज सांगितलं की तुमचे पैसे कर रुपये वसूल केले जातात आणि त्या पैशाचा पुढे गेल्यानंतर ते व्यवस्थित मार्गी लागून त्याचा भ्रष्टाचार होतो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर आत्ता पण जो हा भ्रष्टाचार झालेला आहे तर हे पैसे काय मंचरच्या विकासासाठी पण मार्गी लागत नाही आहेत. हे फक्त ज्या लोक जे आहे ठेकेदार, हे बाकीचे लोक यांना फक्त हे टक्केवारीनुसार खाण्यातच जातात. ते मंचरची सगळी कामं अर्धवटच आहेत सगळ्या गोष्टी तसं बघायला गेलं तर. आता आमच्याकडं पण हे बाकीच्या गोष्टी आहेत, रोडचं झालं, गटारीचं झालं, टॉयलेटचे प्रॉब्लेम आहेत. आम्ही पण 10 वेळा अर्ज देऊन सुद्धा आमच्या पण मोरडेवाडीचं तिथं जे बागलवस्तीमध्ये जे टॉयलेटचं आहे ना त्याचं काम पण ह्या लोकांनी केलेलं नाही आहे. हो, आणि रस्त्याचं पण व्यवस्थित आता जर हे पाऊस जर आला ना तर पावसाचं पाणी पूर्ण लोकांच्या घरामध्ये जाते.
बरोबर.
आणि मग ह्या लोकांनी जो रोड बनवला आहे, हे रोडचं नियोजन व्यवस्थित नाही आहे, गटार व्यवस्थित काढून दिलेलं नाही आहे, हे सगळे भंगोळ कारभार आहे त्यांचे, ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. आणि हे फक्त पैशासाठी का तर फक्त त्यांना टक्केवारी भेटण्यासाठी निधी घेऊन येतात आणि निधीचा असा गैरवापर ही लोकं करतात.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे अधिकारी सगळे पैसे खातात म्हणून.
हो, कारण मी स्वतः अर्ज केलेला आहे.
आणि हे जर
माझे बागलवाडीमध्ये जे टॉयलेट आहेत ना तर ते त्या टॉयलेटचं व्यवस्थित दुरुस्तीकरण करण्यासाठी मी स्वतः अर्ज केलेला आहे. मी 2 वेळा अर्ज करून गेलेली आहे. फक्त येतो करतो हेच त्यांची उडवाउडवीची उत्तर आम्हाला भेटतात ते.
म्हणजे कामाचा दर्जा नाही, दर्जाहीन काम आहेत सगळी.
नाहीच नाहीच, कामाचा एकही दर्जा नाही. आणि आत्तासुद्धा जो रोड केला ना आमचा मोरडेवाडी ते बागलवाडीचा, तर अक्षरशः आत्ता जे पाणी, कालचं पाणी ना पूर्ण लोकांच्या घरामध्ये पाणी जाते ते.
हां. हं, हं.
पूर्ण लोकांच्या घरांनी पाणी आहे. त्यांचं गटारीचं नियोजन व्यवस्थित नाही आहे, रोडचं नियोजन नाही. किंवा जेव्हा त्यांनी रोडचं काम केलं ना तेव्हा आहे ना लोकांची घरं बघून ते रोडचं नियोजन करायला पाहिजे होतं, गटाराचं नियोजन त्यांनी करायला पाहिजे होतं.
हं. बरोबर. आता तुम्ही एक गृहिणी आहात, गृहिणी असून तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतात ते, बरोबर ना?
हो.
आणि दत्तप्रभू वारंवार त्याच्यावर आवाज उठवतात ते.
हं.
मग हे अधिकारी वर्गाच्या का लक्षात येत नाही?
कारवाई का होत नाही? आता हे जे अधिकारी वगैरे आहेत, हे जे कर्मचारी आहेत, हे सगळे एकमेकाला मिळालेली लोकं आहेत. हे जे राजकर्ते आहेत, राजकारणी लोक आहेत, सगळे त्यांना मिळालेली लोक आहेत. हे फक्त आल्याच्या नंतर उडवाउडवीची उत्तरं देतात, आम्ही येतो, आम्ही करतो, ह्या गोष्टी करतात आणि येतच नाही. एखादा माणूस पाठवायचा, त्याला फक्त देखरेख करायला लावायची आणि त्याच्यानंतर ते काही विचारच करत नाही त्या गोष्टीवर. त्याच्यामुळे आम्ही आता दत्ताभाऊंना उपोषणासाठी पाठिंबा देतोय.
जर आता हे उपोषणासाठी पाठिंबा दिला आहे, दत्ताभाऊ या ठिकाणी बसलेत, जर कारवाई जर झाली नाही तर तुमचं काय म्हणणं आहे नक्की याविषयी?
कारवाई नाही झाली तर आम्ही अजून 500 1000 महिला घेऊन येऊन आणखीन त्यांना उपोषणाला पाठिंबा देऊ.
पाठिंबा देऊ.
हो.
बरं, पण कारवाई झालीच पाहिजे असं तुमचं.
कारवाई झालीच पाहिजे, कारण की आत्ताच ह्या गोष्टी आहेत आणि डॉक्युमेंट तर काही खोटं नाही बोलत आहे, आपल्याकडे कागदपत्र पण आहेत, त्याच्यामुळे मग आम्ही पाठिंबा देणार त्यांना.
कागद खोटं बोलत नाहीत.
हो, डॉक्युमेंट कागद तर नाही, कागदोपत्री सगळ्या गोष्टीत म्हटलं ते तर काही खोटं नाहीच आहे ना.
दत्ताभाऊ कसं बोलतात, खरं बोलतात खोटं बोलतात?
नाही, दत्ताभाऊ खरं बोलतायत.
कसा माणूस आहे दत्ताभाऊ?
नाही, दत्ताभाऊ चांगले सच्चा माणूस आहेत. खरे खरे आहेत म्हणून तर ते आज उपोषणाला बसलेत ना.
सच्चा माणूस. सच्चा माणूस.
सच्चा माणूस आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी जर केल्याच्या नंतर संपूर्ण मंचर त्यांना पाठिंबा देईल.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.